हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा काल मी, दाजी आणि सासूबाई आम्ही सगळीजण चालतो इथं बस्ता बांधायला. तर रात्री मामी, आपलं आप्पा आणि केशव रात्रीच गेले बघा. त्यांना थांबा म्हणलं तर ते काय थांबले नाही, तर जातो म्हणले आम्ही, तुम्ही या निवांत. रात्री आम्ही पण गेलो असतो पण लय अंधार झालेला, त्याच्यामुळे म्हणलं नको नाही का. इथं आल्यावरती प्रियंकाची बहीण डिलिव्हरी झालेली तुम्हाला तर माहिती आहे, तिला पण बघायला जायचं होतं आणि भाड्याकडे पण जायचं होतं, त्याच्यामुळं मग लय उशीर झाला आम्हाला.
काय चायनीज का सगळ्यांना लागत तर याला चार्जिंग
हे अगोदर बस्ता बांधून झाला की लगेच केशव आणि मामी आप्पा ही तिथून तिकडंच गेली. तर म्हणलं आपल्याला तसं जाऊन जमणार नाही, कारण घरी यायचं, इथं बस्ता सगळा गाडीत आपण टाकलेला, घरी यायचं, घरी आल्यावरती प्रियंकाच्या बहिणीला बघायला जायचं, तिला बघून यायचं, तेवढ्यात लय उशीर होईन, दहा अकरा वाजले. त्याच्यामुळं म्हणलं आपण मुक्काम केलेला बरा आता आणि सकाळच्या पारी गेलेलं बरं. तर सकाळी बघा आता सकाळचे दहा वाजले, तर नऊ वाजता आम्हाला निघायचं होतं इथून. तात्यासहित, तात्या पण येणार होता बघा, पण इथंच आम्हाला ना दहा अकरा अकरा वाजले तर नाही, अकरा नाही तर वाजले, अकरा वाजायचे तर अजून.
अकरा वाजले.
ए गप्पिल्या हा. तर बघा साडे दहा वाजले, तर इकडे बसली आई. आईने स्वयंपाक बनवला आणि मला डबा बांधून दिलेला आहे. पूजा कुठे गेली तात्या?
डोक्यात हा पूजा व्यायाम करते.
पूजा कुठे गेली? व्यायाम करते.
हम्म.
तर मस्त असा बस्ता बांधलेला आहे, सगळ्यांसाठी कपडे घेतले, कुणालाच ठेवलं नाही आणि चांगले असे कपडे घेतलेत बघा.
मागचं लागलं हा लागलं.
तर तुम्हाला नक्कीच एक स्पेशल व्हिडिओ बनवून कपड्यांचा कशी कुणाला घेतले ती काल काय व्यवस्थित म्हणजे सांगितलं नाही, हे थोडं ती थोडं असं सांगितलेलं आहे.
हा
तर एक व्हिडिओ तो स्पेशल होईल आणि कशी घेतलेत काय ते तुम्हाला पण कळून. तुम्ही पण सांगितलं सगळ्या मुलांना नाही का शेम शेम घ्या, तर सगळ्यांना शेम शेम घेतलेत, फक्त कलर चेंज आहेत. आणि इकडे पिवळ्याला आणि दुर्गाला ना शेम शेम कलर आणि शेम डिझाईन शेम घागरे घेतलेत बघा दोघींसाठी. तर इकडे पिवळ्या बसली, पिवळ्याला तर काय खबरच नाही, माहितीच नाही तिच्यासाठी कपडे घेतलेत म्हणून. आणि कृष्णाला एक शर्ट आवडलेला, त्याला जॅकेटचा शर्ट घ्यायचा म्हणत होती मी ड्रेस, तर ती नाही त्याला शर्ट आवडलेला, तीच तीच ओढणार, कोणताच नको म्हणायचं, मला तीच पाहिजे. मग तो पण शर्ट घेतला आणि ही पण घेतलं. त्या शर्टला ना तात्याने अगोदरच पैसे देऊन ठेवलं, म्हणलं त्याच्यात ठेवायचा होता, पण याने ती दमच काढा हातातनं सोडणाच. मग म्हणलं जाऊ द्या, आपण त्याला मी नको म्हणत होती, ती लय ओरडली, पण नाही त्याला तीच आवडला होता.
आणि कसला घेतला घेतला भंगार शर्ट घेतला.
मग असू दे म्हणलं घेतलं, तरी त्याला सहाशे रुपये घेतलं.
एवढ्या परस बघू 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 मला.
होय आलं घेतलं ना ती.
हा हा
हा तर चला इकडे ही भैया आलेला आहे बघा, इथलाच आहे. तर ह्या भैयाने बनवलेला आहे हा ट्रक असा बनवलेला आहे. तर म्हणलं आता स्वीटीचं लग्न आलंय, तर ही स्वीटी आणि सागरच्या लग्नाचं वरात
अयो पैसे
ए बस्ता न्यायचा आहे त्याच्यात.
घेऊन जायला किंवा बस्ता घेऊन जायला, काल तुम्ही बस्ता बांधलेला आहे, घेऊन जावा ट्रक मध्ये माझ्या, म्हणून ही ट्रक घेऊन आलेला आहे बघा इकडं.
अयो काय अयो पैसा बघू बघू
तर याने घरी स्वतःने बनवलेला आहे.
अयो पैसा एवढ्या मला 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 मला
शाळा बघत बघत डोकं चलवत चलवत ही असा ट्रक हुबेहूब बनवलेला आहे. ते कसा बनवलाय, किती दिवस लागलं, काय काय विचार करून बनवलाय ते त्याला म्हणजे तात्या विचारण आणि त्याच्या चॅनलला ते व्हिडिओ
चिकटपटी आणू का?
लाईट लागली बघ.
चिकटपटी आणा की लावा.
तुम्ही बघा पूर्ण. आता मी सध्या फक्त माझं माझं सांगते की बस्त्याचं याचं फायनल झाले, सगळं झालेलं आहे. आणि आता मी आणि दाजी बहुतेक आम्ही दोघंच जाऊ गाडीवर. आई पण येतात म्हणजे माझ्या सासूबाई गाडीत. आणि सगळी म्हणतात की माहेरची सगळी आहेत नाही का बस्ता बांधायला, सासरची कोणच नाही. तर सासरची माझं सासरं येतं ना आजारी असतात आणि त्यांना जास्त प्रवास पण सहन होत नाही, जास्त वेळ बसता पण येत नाही, त्याच्यामुळं नको म्हणले. जर पुण्याला जायचं होतं तर त्यांना पण घेऊनच जायचं होतं तरी पण, आणि आजारी असतात ना.
तू आम्हाला सांगते का त्या मोबाईल मध्ये बो बोलत बसली.
मोबाईलमध्येच सांगते मी सा नाही हो, मी युट्यूब फॅमिलीला सांगते कारण ती म्हणते तर <laughs> बंद कराय ती आहे ना.
मग आमच्याकडे बघून सांग की. मग युट्यूब फॅमिलीला कळून दे की कोणाला बोलते का इकडेच बाडबाड करते.
जुलर दादा, जुलर दादा.
आ
युट्यूब फॅमिली म्हणून हिला यायला लागलं काय इकडेच बोलत बसली.
आ पागवसा की
ये बाहों में भर
फोन फोन चालू
विषय काय झाला माहितीये का, थांब की माझ्या सासूबाई आले तर
के हम तुमको.
अयो
आणि धीरांना जावांना सांगितलं होतं या म्हणून. आणि भावकीचं कसं असतंय ते तुम्हाला तर माहितीच आहे, त्याच्यामुळे जास्त सांगायची काही गरज नाही. पण आमचं काम होतं सगळ्यांना सांगायचं, सगळ्यांना सांगितलं होतं. आता ज्याचा त्याचा प्रश्न असतो, यायचं का नाही, कुणाच्या आनंदात सामील व्हायचं का नाही, ते ज्याचा त्याचा प्रश्न असतो. त्यांना आपण सांगितलं चला म्हणलं, त्यांनी नको म्हणले, नको तर नाही, तर मग आपण काय बळच त्यांना वडू वडत आणू शकतो का?
आता लागलं बरं का काळ्या वारीवर लागलं.
नाही ना. मग प्रत्येकाच्या घरातलं प्रत्येकाच माहिती असतं. त्याच्यामुळं माझ्या सासरची फक्त माझी सासूबाई होती. सासऱ्यांना आणायचं होतं, ते आजारी असतात, त्यांना प्रवास सहन होत नाही, जास्त वेळ बसून पण जमत नाही. आणि काल दिवसभर आम्ही तिथं असं उभं राहून होतो, आम्ही पाखडून गेलतो, असं नको वाटायचं, इतका वैताग आलेला. आणि त्यांना तर नसतं जमलं, त्याच्यामुळं म्हणले तुम्ही जावा आणि या बस्ता बांधून. तर त्याच्यामुळं माझ्या सासरचं कोणच नव्हतं आणि सांगायचं काम मी सगळ्यांना केलेलं. पण कसं विषय असतो, जास्त सांगायची गरज नाही तुम्हाला, पण तीनदा तीनदा मी पण म्हणते या, पण तुम्ही विचारलं म्हणून सांगायची पाळी आली. इकडे बघा दाजी बसले, दाजींना ट्रक इतका आवडलाय ना, त्याला इकडून तिकडून सगळं बघते तर कसा बनवलाय काय ती, आ ट्रकच तसा बनवलाय.
ट्रकच तसा बनवलाय ना, ट्रकच तसा बनवलाय.
आणि इथं ना पिल्या बघा, इथं पिवड्याला त्रास देतोय सारखं, तिला चावतोय या आपी घेतोय या, तिला चिड चिडीला घालवतोय. काय काय पिवड्या पिवड्या ती कसं करतय ग, थांब ना पिल्या, कसं करते? नाही तसं नाही, तसं नाही, तसं नाही, ती जीभ कसं काढतय, जीभ कसं काढतय, <laughs> कशी दाखवती या.
ती चप्पल
हम्म. मामाला एकदा वाकडं दाखव, मामाला वाकडं दाखव.
ह्यांच्या घरात सगळी माळकरीच बरं का, सगळी माळकरी,
हा याच्या गळ्यात माळ येतो तो विठ्ठल, विठ्ठलाचा असं मूर्ती विठ्ठलाची हाय ना.
सगळी माळकरी ती.
पिवड्या मामाला वाकडं दाखव ना, वाकडं दाखव ना.
ते नको.
इकडं ना माझी आई बसली बघा, आईचं काय दोन शब्द आता ऐकू आपण. सासूबाईंना चहा प्यायला बोलवले राणीच्या मम्मीने, आम्हाला पण बोलवलं होतं, आम्ही आलो लगेच. आणि सासूबाई बसले तिथंच गप्पा मारत. तर बोल काय म्हणते?
मामीन ही बाकीची रात्रीच गेली सगळी, आम्हीच राहिलोय जायचं. तर आता आम्ही पण निघालोय आणि पाणतात्या पण निघालाय आमच्या बरोबर, सागर पाणतात्या आणि शंभू पण येणार आहे या. कारण आहे ना आपलं बस्ता आहे ना गाडीतच आहे, खाली काय केलं नाही अजून. तर तिथं आल्यावरती मग खाली करायला म्हणजे घरात ठेवायला किंवा फोटो पण शूट करायचं म्हणत होती पोरं, त्याच्यामुळे जिंतीला आज सगळीच येणार आहे इथं. पिल्या तुझा व्हिडिओ घे पाठदिशी बनवून, मामा सागर सगळी जाणार आहे इथं. हा बोल चल.
काय तू जायची म्हणून सकाळची लवकर उठली, चलाय सुद्धा मला जाऊन दिलं नाही.
<laughs> आईला म्हणलं आई तू चालायला जाऊ नको, म्हणलं मला जायचंय.
उठली अशी मला म्हणले,
त्याच्यामुळे तू तिकडे गेली की आठ तिकडेच वाजवती फिरून यायला, आठ नाही सात वाजता ती माघारी येते, सहा वाजता जाते, तासभर व्यायाम करते फिरून येते. व्यायाम केलेलं चांगलं असतं, नाहीतर दिवसभर घरात घरातल्या कामाने पण असं काही हे नसतंय, पण व्यायाम केलेलं चांगलं असतं या.
नको रे, नको शी.
त्याच्यामुळं म्हणलं तू आजच्या दिवस जाऊ नको आई, मला जायचं या.
नको शी शी टाकून द्या.
मग आईने उठून डब्बा बनवला बघा.
शी हा. अयो लगेच
मला म्हणले जाऊ नको. मी म्हणलं दहा पंधरा मिनिटात यावं जाऊ. सहा वाजता
तुला तसं म्हणलं होतं की ग जा पण लय लांब जाऊ नको.
म्हणलं, स- सहा वाजता उठली, म्हणलं जावं साडेसहा वाजेपर्यंत सात वाजता घरी यावं. तर तू काय म्हणली मला नऊ वाजता जायचंय, नऊ वाजता जायचंय म्हणलं.
हं.
म्हणलं कृष्णाचा डबा करायचा, हिला बी जायचंय, नको आपलं जायला.
हं.
मग नाही गेली, उठली का कामाला
हं.
चल पिओ चल.
लागली. नऊ वाजता माझं सगळं स्वयंपाक झालाय.
ए दूध पी, चल
अगं नऊ वाजल्यापासून निघालो तर अं, राणीच्या मम्मीने बोलवलं, तिने इडली सांबर बनवलाय, चहा प्यायला ती खायला बोलवलं.
दूध पी हे पी
मग गेलो, तिथून आलो खाऊन चहाही पिऊन, आणि इथं आलो तर ही भैया आलेला होता, तात्या ही सगळी होती.
पी. चल टाक सगळं वाटा वाटा पी सगळं.
म्हणलं आता निघायचंच आहे, पण आधी एक व्हिडिओ घ्यावा आणि तुम्हाला सांगाव की मस्त असा बस्ता झालेला आहे, सगळं जिथल्या तिथं केलेलं आहे. आणि तुम्ही कमेंट पण केलत्या, तुमच्या सासरची कोणच नाही, माहेरचे चिले पिल्यांसहित सगळे आहेत, ती पण सांगावं म्हणलं तुम्हाला कसं असतंय कसं नाही ते सांगितलं का नाही ते, ती पण सांगावं म्हणलं. आणि कालचं व्हिडिओ बघून पण कसं झालंय कसं नाही ते नक्की सांगा कमेंट करून मला, हाय का नाही आई?
मग काय तुला तर म्हणलं होतं तुझ्या थोरल्या धीराला आण, जावला आण, सांग त्यांना.
पण सांगितलं होतं ना, सांगितलं होतं, पण विषय कसा असतो, कुणाला आवडतो कोणाच्या आनंदात सामील व्हायला, कुणाला नाही आवडत. आ
मग आपल्या लेकीला आपण सांग सांगायचं काम करायचं. तिला सांगितलं होतं तुझ्या दिराला सांग, जावला सांग.
मग नाही, आईने पण मला सकाळच्या पारी सांगितलं होतं, म्हणली सगळ्यांना सांग, आणि येताना सांगितलं पण होतं की बस्ता बांधायला जायचंय चला म्हणून. पण आ हा
अडचणी असतात, अडचणी असतात, काय असतंय काय असतं.
अडचणी अडचणी कशी पण काय नसतंय माहितीये का, अडचणी तर सगळ्यांनाच असतात, पण मनापासून असलं ना किती जरी अडचणी असल्या तरी माणूस येत असतं, त्याचं काय नसतं या की अडचणी मला नाही जमायचं असं नसतं या. ही काय बस्ता बांधायचं म्हणजे आम्ही आता बांधलाय म्हणजे काय रोजच बांधणार आहे, परत परत बांधणार आहे, परत जाता येणार असं काय नसतं, ही एकदाच असतं या.
लग्नाचं काम एकदाच असतं काय, सारखंच असतं काय?
हा हा मनापासून असल्यावरती येतं माणूस, आणि नसल्यावरती कारण सांगतात माणसं, त्याच्यामुळं जास्त डोक्यात ती घ्यायचं नसतं.
त्यांना बी यायला लागतं. आबा.
जी आपल्यासाठी आहेत ती तर आहेत, त्याच्यामुळं जास्त काय प्रश्न पण विचारू नका आणि जास्त मी पण काय सांगत नाही, सगळ्या गोष्टी समजून घेत जावा जरा. आणि आता मी निघते, व्हिडिओ पण मोठा होतोय आणि आम्हाला पण उशीर होतोय, तर चला बाय बाय.